सोशल मीडियावर दिल्या जाणाऱ्या धमक्या सरकारने गांभीर्याने घ्यायला हव्यात असं इंद्रजी सावंत यांनी केलं आहे स्पष्ट इतिहास अभ्यासक इंद्रजी सावंत यांना अगदी दोन दिवसापूर्वी नागपुरातील व्यक्तीने धमकीचा फोन केला आणि या प्रकरणी कोल्हापूर आणि नागपूर पोलीस तपास करत आहेत मात्र आता त्यातच इंद्रजी सावंत यांना सोशल मीडियावर धमकीच्या कमेंट येत आहेत आणि युट्यूबवरील व्हिडिओ धमकीची कमेंट करण्यात आलेली आहे त्यामुळे इंद्रजी सावंत यांनी पोलिसांनी सोमोटो संबंधित व्यक्तीवर कारवाई झालीच पाहिजे अशी भूमिका व्यक्त केली आहे सोशल मीडियावर अशा पद्धतीने दिल्या जाणाऱ्या धमक्या सरकारनं गांभीर्यानं घ्यायला हव्यात असं इंद्रजी सावंत यांनी स्पष्ट केलेलं आहे मी मग अशी वारंवार सांगत आलोय की मला ज्या धमक्या देतात त्याच्याबद्दल मी काही तक्रार करणार नाही त्याच्याविषयी काही व्यक्त व्हायचा संबंध नाही पण महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदुस्थानचं आराध्य असणाऱ्या शिवाजी महाराजांच्याबद्दल बद्दल ज्यानं विखारी आहे ज्याच्या मनात विष आहे अशा व्यक्तींच्यावर वर तातडीनं कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे आता जे कोण वैद्य नावाचा व्यक्ती आहे त्यानं कशा पद्धतीनं कमेंट्स त्या बोलविड्यू चॅनेलवर सुद्धा एका त्याच्यावर मला एका मित्राने आताच पाठवलंय की अत्यंत विषारी विखारी, विखारी सर आपली वर्णवर्चस्ववादी मनोवृत्तीची काही मंडळी महाराष्ट्रात आहेत असं या सगळ्या ह्याच्यावरून दिसत पण ह्याला पायबंद घातला पाहिजे महाराष्ट्रानं पुन्हा एकदा हे जागृत झालं पाहिजे असं या निमित्तानं मला वाटतं आपण पुढे काय मुख्यमंत्र्यांना काय सांगणार नाही अशा पद्धतीनं ना मी वारंवार सांगत आलो की अशा पद्धतीचं उन्मादी जे वातावरण आहे ते दुसऱ्या बाजीरावच्या काळात होत वृत्तीतून एका एक उन्माद तयार होतो आणि त्या उन्मादातून हे सगळं चाललेलं आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी ठोस पावलं उचलली पाहिजेत ज्या व्यक्ती अशा पद्धतीनं व्यक्त होत आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे खर तर प्रशांत कोरडे गुन्हा दाखल झाल्यानंतर तो संरक्षण मिळाला मात्र तो आता फरार <स्थाथा> माहिती आहे काय नंतर तुमची पोलिसांची बोलणं झाली या नाही माझं याच्या बाबतीत काय मला कुणी पोलिसांनी संपर्क केलेला नाही मीच काल गेलेलो होतो की माझा जे काय माझ्याकडचं रेकॉर्डिंग आहे ते तुम्ही घ्या त्याचा फ्लॉरेन्सिक काय तो असतो तपास काय म्हणतात त्याला तो सगळा करा आणि सत्य काय आहे ते लोकांसमोर येईल त्याच्यामुळं आत्ता त्याला अटक का होत नाही तो फरार का आहे आणि इतके दिवस कसा फरार राहू शकतो हा एक प्रश्न माझ्या मनात आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी कोल्हापूर